हे आपला समर्थ आहे आणि तो पण म्हणतोय नमस्कार मंडळी. म्हण बाळा.
नमस्कार मंडळी.
आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा म्हण. हॅपी गुढीपाडवा.
नाही.
<laughs> लाजतोय खूप. ठीक आहे. आपल्या हेमाताई चॅनलतर्फे आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे आपलं मराठी नववर्ष आपणा सर्वांना सुखसमृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी मनपूर्वक सदिच्छा आणि आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडवा.
बोल हॅपी गुढीपाडवा. हां.
हॅपी गुढीपाडवा.
ओके. <laughs> समर्थने आपल्याला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आपण हे अशा प्रकारे गुढी उभारलेली आहे. तर आपल्या हेमाताई चॅनलतर्फे पुन्हा एकदा आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या, आपल्या मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
पप्पा, काय आहे?